नमस्कार मित्रांनो, मी रेहान शकील नदाफ, बालवक्ता, बालाभिनेता. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव श्री विद्यामंदिर उजायदेवी हायस्कूल, उजायवाडी. तर मित्रांनो, आपण कालच स्वप्न विकणारा माणूस हा धडा पाहिला. तर आज आपण या धड्यावरचे स्वाध्याय बघणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, ज्यामुळे माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात पहिला तुम्हाला दिसतील. तर चला सुरू करूया. बघा, स्वाध्याय स्वप्न विकणारा माणूस. इथे प्रश्न पहिला दिलेला आहे, तुमचे मत स्पष्ट करा. यामधील अ, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. तर याचं उत्तर आहे, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत होते, कारण गोड बोलून तो त्याच्याजवळ असलेलं ज्ञान व आपले अनुभव इतरांना रंगवून फुलवून सांगायचा. जणू तो लोकांच्या डोळ्यात स्वप्नच उतरवून जात असे. म्हणून गावात येणारे गावकरी त्याला सपनविक्या असे म्हणायचे. तर याच्यामधील आ दिलेला आहे, स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. आपल्या जवळचं ज्ञान, आपले अनुभव इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा, ज्ञान मिळावं, दुसऱ्यांना निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती व्हावी, हा त्याचा गावात येण्यामागचा उद्देश होता. प्रश्न दुसरा, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. तर बघा, स्वप्न विकणारा माणूस, तर पर्याय दिलेले आहेत, त्याचा पेहराव, त्याचे बोलणे आणि त्याचे स्वप्न. सगळ्यात पहिला आपण बघूया त्याचा पेहराव. तर त्याचा पेहराव असा होता, तलम रेशमी धोतर, त्यावर जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हाळ रंगाच्या झुपकेदार मिशा असा त्याचा पेहराव होता. दुसरा आहे त्याचे बोलणे. त्याने खूप डोंगरदऱ्या तुडवल्या होत्या, त्याने कित्येक देश प्रदेश पाहिले होते, त्यामुळे त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं. त्याने अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा, असं त्याचं बोलणं होतं. तिसरं आपल्याला दिलेलं आहे त्याचं स्वप्न काय होतं. स्वप्न विकणाऱ्या माणसाचं स्वप्न काय होतं? तर बघा, त्याचे स्वप्न, आपल्या जवळचं ज्ञान, आपले अनुभव इतरांना सांगावं, त्यांना आनंद द्यावा, हेच त्याचं स्वप्न होतं. आता पुढच्या पानावर प्रश्न 3 दिलेला आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. इथे आकृत्या आहेत अशा, तर ह्या पूर्ण करायला सांगितलंय. स्वप्नाविषयी लेखकाचे मत. तर स्वप्नाविषयी लेखकाचे मत आहे, माणसाला स्वप्न बघता आली पाहिजे. ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही, हे दुसरं. तिसरं, स्वप्न आपल्याला समृद्ध करते. स्वप्न बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं व ज्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. आता दुसरी आकृती, स्वप्नाविषयी इतरांचे मत. काही लोक स्वप्नांना भलतेच तुच्छ लेखतात, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात. स्वतः आदर्श बनून ते वावरतात. आणि चौथं, काहींच्या मते स्वप्नावर वृत्ती घातकच असते. आता आपण तिसरी आकृती बघणार आहोत, स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. तर बघा त्याच्या गाठोड्यात काय काय होतं. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळ काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारी, खोबरे या सर्व गोष्टी असायच्या. आता बघूया आपण, ई दिलेला आहे बघा इथे. तर स्वप्न विकणाऱ्याचे किस्से आणि ऐकणाऱ्यांचे फायदे हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा, स्वप्न विकणाऱ्याचे किस्से होते अनुभवाने समृद्ध व स्वप्नात गुंगवणारे, आणि ऐकणाऱ्यांचे फायदे होते की निरनिराळ्या प्रांतांची, रीतिरिवाजांची माहिती त्यांना मिळायची. आता बघा प्रश्न चौथा, स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटना याचा ओघ तक्ता तयार करायला सांगितलेला आहे. तर तो आपण करूया. उदाहरण तिने दिलेलं आहे बघा, पहिलं पिंपळाच्या पारावर थांबणे. तर पिंपळाच्या पारावर थांबणे. दुसरं, पिंपळाच्या पारावर थांबल्यानंतर चामडी पिशवीतलं पाणी गटागटा पिणे, वायटीत पारावर बसणे, पाराला असलेल्या लोखंडी कडीला आपला घोडा बांधणे, आणि चौथं, जमलेल्या लोकांना आपले किस्से रंगवून फुलवून सांगणे व रिझवून सुकामेवा विकणे. हा आपण ओघतक्ता तयार केलेला आहे. तर प्रश्न पाचवा, संकल्पना करा व लिहा. स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे, याबद्दल तुम्ही तुमच्या मते परिचय द्यायचा आहे. तर पुढे येऊया आपण, खेळूया शब्दांशी. पार झाडाच्या बुंद्याजवळ अ दिलेला आहे त्यातला पार खेळूया शब्दांशी, त्यामधील अ दिलेला आहे. पार झाडाच्या बुंद्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा पार पलीकडे, असे पार या शब्दाचे दोन अर्थ येतात. लक्षात ठेवा, संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात. खालील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. तर खाली दिलेला आहे बघा, अ दिलेला आहे हार, आ दिलेला आहे कर आणि ई दिलेला आहे वाट. तर बघा, याचे उत्तर हार, हार म्हणजे हारणे, हारणेचं येतं माळ. कर, कर म्हणजे हात करणे आणि वात, वात म्हणजे वारा, दिव्याची वात असं त्याचं उत्तर येतं. दिव्याची वात जी असते त्याला समानार्थी शब्द आहे वात. इथे आ दिलेला आहे, खाली दिलेले वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. तर इथे अ गट आणि ब गट आपल्याला दिलेला आहे. तर अ गटमधील पर्याय आहे 1 मती कुंठित होणे, 2 तरतरी करणे आणि 3 गहिवरून येणे. व ब गटातील पर्याय आहेत अ कंठ दाटून येणे, आ विचार प्रक्रिया थांबणे आणि ई उत्साह निर्माण करणे. तर याच्या आपल्याला जोड्या लावायचे आहेत. तर बघा, अ मध्ये मती कुंठित होणे म्हणजे विचार प्रक्रिया थांबणे, 2 तरतरी पेरणे उत्साह निर्माण करणे आणि 3 गहिवरून येणे म्हणजे कंठ दाटून येणे. अशा याच्या जोड्या होतात. खाली बघा ई दिलेला आहे, खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. शब्द आहेत अ कुतूहल, आ संभ्रम, ई ढब आणि ई आतुरतेने. याचे शब्द तयार करायला सांगितले आहेत. तर बघा शब्द, पहिला शब्द आहे असा की पूर्वी लोकांना संगणकाविषयी कुतूहल वाटायचे. पूर्वी लोकांना संगणकाविषयी कुतूहल वाटायचे. तर कुतूहल याला अंडरलाईन करायचे आणि उत्तर लिहायचं आहे. आणि दुसरा बघा, कधी कधी मित्र व कोण शत्रू याविषयी संभ्रम निर्माण होतो. तिसरा, दामूची ढोलकी वाजवण्याची ढब, इथे ढब शब्द आहे ई, दामूची ढोलकी वाजवण्याची ढब वेगळीच आहे. 4, शेतकरी पहिल्या पावसाची आतुरतेने वाट पाहतात. इथे पुढे हा तक्ता दिलेला आहे, तर याची माहिती आपण नंतर घ्यायची. धन्यवाद.